Shri Swami Samarth. अगोदरच झालेल्या चर्चेनुसार आपण परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने जे 1 कोटी महावृक्ष रोपण अभियान राबवत आहोत ते पंचपर्वात्मक म्हणजे 5 वर्षाचं आहे. त्याच्या अंगभूत आपण सीडबॉल्स कसे बनवावे, कसे लावावे, कसे पूजन किंवा संस्कारित करावे याच्याबद्दल समजून घेत आहोत. त्यासोबतच त्यात अध्यात्मासोबतच आपल्याला काहीतरी त्याचा उत्कर्ष मिळावा, काहीतरी आपलं स्वकल्याण व्हावं या उद्देशाने हा व्हिडिओ देत आहोत की ज्यात आपल्या प्रत्येकाच्या नक्षत्रानुसार कोणत्या वनस्पतींची आपण लागवड केली पाहिजे, कोणत्या वनस्पतींचं पूजन केलं पाहिजे, कोणत्या वनस्पतींच्या सहवासात राहिलं पाहिजे याबद्दल चर्चा करणार आहोत. कारण आपण जेव्हा सजीव म्हणून जन्माला येतो, जन्माला आल्यानंतर विशिष्ट नक्षत्रामध्ये, राशीमध्ये जन्माला येतो आणि विज्ञानाच्या भाषेत जर म्हटलं आपल्या भागामध्ये बहुतेक काही वृक्षारोपणाचे मुहूर्त दिले जातात की अमुक अमुक वृक्ष या या नक्षत्रावर आपण लावा. हे नक्षत्राचे मुहूर्त का दिले जातात माहिती आपल्याला? विज्ञान असं सांगतं की प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक नक्षत्राच्या वेळेस किंवा प्रत्येक दिवशी या पृथ्वीच्या मातीमध्ये एक बॅक्टेरिया जन्माला येतो आणि तसाच एक बॅक्टेरिया मरतो. मग जो जन्माला येतो बॅक्टेरिया तो त्या त्या वृक्षाला विकसित करणारा असतो, त्या त्या वृक्षाला सामर्थ्य देणारा असतो. म्हणून ते वृक्ष त्या मुहूर्तावर लावल्यानंतर त्याचे जगण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून त्यासाठी त्या वृक्षांची लागवड त्या मुहूर्तावर करायची. याच्या पुढे शास्त्र असं सांगतं की समजा एखादा वृक्ष तुम्हाला लावायचा असेल तो त्या नक्षत्राचा जर व्यक्तीच्या हातून लावला तर आणखी प्रभावी होतो. म्हणून आपण जेव्हा कुठेही काही कार्य करत असताना काही काही लोकांना त्यांच्या जीवनामध्ये एक डिप्रेस कालावधी येतो की ज्यामध्ये त्यांना काहीच करावंसं वाटत नाही, एकांतात राहावं असं वाटतं, उबग येतो. त्यावेळेस काय करायला पाहिजे? तर त्यावेळेस आपण जर या वृक्षांच्या सोबत राहिलात, कारण जसा आपल्याला औरा आहे तसा वृक्षांना सुद्धा औरा असतो आणि आपल्या नक्षत्र वृक्षांच्या औऱ्यामध्ये किंवा आपण जवळ जरी गेलात तरी त्यांच्या ओऱ्यातून आपला औरा पूर्ण क्लीन होतो, आपल्यातली सर्व निगेटिव्हिटी बाहेर निघते, आपल्यातले सर्व दूषणं बाहेर निघतात, आपल्यातलं सर्व किल्मिष बाहेर निघतो. पण त्यासाठी त्या वृक्षांच्या सोबत राहावं लागतं. मग सोबत राहणं कसं शक्य असेल? प्रत्येकाच्या घराच्या बाहेर माता तुळशी विराजमान असते, परंतु त्यासोबत आपण ज्या 5 वनस्पती लक्ष्मीकारक लावतो त्या वनस्पतींसमवेतच आपण जर आपापल्या नक्षत्राचा वृक्ष लावू शकलात आणि रोज सकाळी स्नान झालं, देवपूजेच्या अगोदर पितरांना वंदन, आईवडिलांना नमस्कार झाला की थोडंसं पाणी आपल्या नक्षत्र वृक्षाला घालायचं, त्याच्यावरनं थोडा वेळ हात फिरवायचा आणि मनोमन फक्त शांत दीर्घ श्वास घ्यायचा. त्यामुळे सुद्धा आपल्याला एक नवीन ऊर्जा मिळते, उमेद मिळते आणि कार्य करण्यासाठी त्या नक्षत्र वनस्पतींचं सहकार्यही आपल्याला मिळतं. अनुभव घेऊन बघा काय आपल्याला बदल पडतो. पण नेमकं कोणत्या नक्षत्राची वनस्पती कोणती? काही काही वनस्पती या औषधीय आहेत, काही काही वनस्पतींच्या प्रजाती लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. मग या वनस्पतींना पर्याय तरी कोणता आहे, यासाठी हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर मग आपण आपल्या नक्षत्रानुसार कोणती वनस्पती वापरू शकतो त्याबद्दल पाहूया. सर्वात पहिलं नक्षत्र येतं अश्विनी. अश्विनी नक्षत्राची वनस्पती येते, तिला म्हणतात कुचला. पण ही वनस्पती थोडी विषारी असते, म्हणून ज्या परिसरामध्ये जागा कमी आहे किंवा त्या नक्षत्रीपासून काही विषपात होण्याची शक्यता असते म्हणून त्यांना पर्यायी वृक्ष दिला आहे अडुळसा, तो आपण वापरू शकतो. 2 नंबरचं नक्षत्र येतं भरणी, त्यांना आवळ्याचा वृक्ष हे योग्य असतं. 3 नंबरचं येतं कृत्तिका, त्यांनी औदुंबराचं रोपण करावं. 4 नंबरचं रोहिणी, त्यांनी जांभळावर भर द्यावा. 5 नंबर मृग, त्यांनी खैराची लागवड करावी. 6 नंबर आर्द्रा, त्यांनी कृष्णागरू अगर चंदर अगर बेहडा या 3 वृक्षांपैकी कोणत्याही एका वृक्षाचा आधार घ्यावा. 7 नंबर पुनर्वसू, यांच्यासाठी वेळू असतो, वेळूचं लागवड करू शकतो आपण, संवर्धन करू शकतो. 8 नंबर पुष्य नक्षत्र, त्यांना अश्वत्थ म्हणजे पिंपळ उपयोगी पडतो. 9 नंबर आश्लेषा, त्यांना नागचाफा, नागकेसर, उंडीन अगर सुरंगी या 4 वनस्पती आहेत. 10 मघा नक्षत्र, त्यांनी वडाचा आधार घ्यावा. 11 क्रमांकावर पूर्वा नक्षत्र येतं, त्यांना पळस योग्य आहे. 12व्या नंबरवर उत्तरा नक्षत्र आहे, त्यांना पायरेचे झाड आधार देतं. 13वं नक्षत्र हस्त येतं, त्यांनी जाई अगर रिठा या वनस्पतीकडे जावं. 14वा चित्रा नक्षत्र, त्यांनी बेल अगर निरगुडी याच्यावर भर द्यावा. 15 स्वाती नक्षत्र, त्यांनी अर्जुन सादळा किंवा तुळस यांची लागवड करावी. 16 विशाखा नक्षत्र, त्यांना नागकेशर अगर पर्यायी वृक्ष पारिजात आहे. 17 अनुराधा नक्षत्र, त्यांना नागकेसर, केवडा किंवा बकुळीचं झाड असतं, त्यांचं रोपण करावं. 18 क्रमांकावर ज्येष्ठा नक्षत्र येतो, त्यांना सांबर, देवदार किंवा लोध्र हे नक्षत्र आहेत, हे नक्षत्रांचे वृक्ष आहेत.
19 नंबरवर मूळ नक्षत्र येतं, त्यांना राळ अगर देवबाभूळ हे वृक्ष आहे. 20 क्रमांकावर पूर्वाषाढा येतं, त्यांना वेत किंवा अशोक आहेत. पण अशोकामध्ये दोन प्रकार आहेत, नेहमी लक्षात ठेवा. जो अशोक हा उंच उंच वाढतो आणि विरळ पानांचा असतो तो अशोक शक्यतो आपल्या घराच्या परिसरात नसावा. तो असल्यामुळे घरातले जे काही तरुण असतात अगर व्यक्ती असतात ते दुर्व्यसनाला अगर दुर्मार्गाला जाण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे सीता अशोक जर आपल्याला मिळाला तर तो आपण वापरावा. त्याच्यामध्ये फरक एवढा असतो, एक उंच वाढतो आणि एकाला झुपके खूप येतात. तर सीता अशोक हा पूर्ण प्रमाणामध्ये विकसित होतो, कारण सीता माता राहिल्या कुठे होत्या? अशोकवनामध्ये. त्या अशोकवनाची झाडं ही सीता अशोकाची होती की ज्यांनी सीतेचा शोक निवारण केला. प्रभू रामचंद्रांपासून विलग झाल्यानंतर जो त्यांचा कालावधी हा विरहाचा होता, त्यावेळेमध्ये त्यांची मानसिक स्थिती ही प्रबळ करण्यासाठी ह्या अशोकाचाही किंचित वाटा होता. शेवटी त्याही आदिशक्तीचा अंश होता की ज्यांच्या नावाने आपल्याला सामर्थ्य भेटतं. 21 क्रमांकावर येतो उत्तराषाढा, त्याचं वनस्पती आहे फणस. 22 क्रमांकावर श्रवण, त्यांना रुई आहे. 23 क्रमांकावर धनिष्ठा, त्यांनी शमीची लागवड करावी. पण जे वृक्ष हे प्रमाणापेक्षा जास्त मोठे होतात, उदाहरणार्थ पिंपळ, वड, आंबा ही शमी झाली, हे जे वृक्ष मोठे होऊन घराच्या पायाला धोका देऊ शकतात असे वृक्ष घराच्या 100 ते 200 मीटरच्या पलीकडे लावावं असं शास्त्रविधान आहे. मग याला पर्याय काय करायचा, तर असे वृक्ष छोट्या कुंडीत लावावे, प्रमाणापेक्षा थोडे मोठे झालेत की मग आपल्या आजूबाजूच्या मोकळ्या परिसरात त्यांचं रोपण करायचं आणि नवीन वृक्ष घेऊन आपण ते पूजेमध्ये ठेवायचं. हा एक पर्याय आहे की ज्याने वृक्षारोपणही होतं आपल्याकडनं आणि वृक्षपूजनही होतं. हा एक पर्याय आपण त्यामध्ये वापरू शकतो. 23 क्रमांकावर धनिष्ठा, त्यांचं शमी. 24 क्रमांकावर शततारका नक्षत्र आहे, त्यांची वनस्पती कळंब की ज्यांना आपण लौकिक भाषेत कदंब असं म्हणतो, त्याला पर्यायी वृक्ष आपटा पण आहे आणि कांचनार पण आहे. आपटा आणि कांचनार हे दिसायला सेम जरी असले, सारखे जरी असले तरी थोडा फरक आहे. बहुतेक ठिकाणी विजयादशमीला म्हणजे दसऱ्याला जे आपण आपट्याची पानं वाटतो, आपटा नसून कांचनार जास्त वाटतो आपण. का म्हणून आपल्या हाता एवढे मोठे मोठे पानं कांचनारचे असतात आणि आपटा मोठा होऊन होऊन सुद्धा अंगठ्यापेक्षा मोठा होत नाही, म्हणून हा फरक असतो. म्हणून आपट्याचे वृक्ष, आपट्याची पानं आपल्याला विजय प्राप्तीला पाहिजे असतात, पण ते प्राप्ती करण्यासाठी त्याचं झाड तर हवं ना, मग ते झाड लावावं लागेल आपल्याला पहिले, तेव्हा ते झाड मोठं होईल आणि त्या झाडांच्या पानाचा उपयोग आपल्याला होईल. गणपतींना शमी व्हायची इच्छा प्रत्येकाला असते, पण त्या शमीचे झाड कोण लावेल?
वडाची पूजा आपण सर्वजण भगिनी करतात. काही प्रांतामध्ये असा प्रकार बघण्यात आला की आपण सर्वजण की ज्यांच्या प्रांतामध्ये परिसरात वड नाही ते लोक वडाच्या फांद्या तोडून आणतात आणि तोडलेल्या फांद्यांना रोवून पूजन करतात. आता खरंच सांगा, वडाचं पूजन का करतात तुम्ही? तुमच्या स्वतःचं आरोग्य प्राप्ती व्हावी आणि पतीला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं या उद्देशाने. आता मेलेला वृक्ष, तोडलेला वृक्ष तुमची मनोकामना पूर्ण करू शकेल का? त्यासाठी कोणती वनस्पती लागेल जी स्वतः सजीव आहे? म्हणून त्यासाठी वडाचं झाड आणा वडपौर्णिमेला, ते रोवा कुंडीमध्ये, त्यांचं पूजन सविस्तर करा. तुमच्या सुवासिनींच्या मंगल स्पर्शाने पवित्र झालेलं ते झाड परिसरात लावा की जेणेकरून त्या झाडाचे खरोखर आशीर्वाद तुम्हाला मिळतील. तोडून लावू नका. काही घरामध्ये काय होतं, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण तो करंटा मनी प्लांट लावतो. हा, आता सांगा बरं, त्या शास्त्राचा आधार असा आहे, आपल्या घरामध्ये अगर परिसरामध्ये अशा वनस्पती नको की ज्या वनस्पतींना फळही येत नाहीत, बियाही येत नाहीत आणि फुलंही येत नाहीत, यांना शिखंडी वृक्ष म्हटलं गेलेलं आहे. हे वृक्ष जर आपण लावले घरामध्ये, या वृक्षांचं पूजन जर आपण केलं किंवा त्या वृक्षांच्या सहवासात राहिलो तर आपली जी प्रजोत्पादनाची क्षमता असते ती कमी होते. श्री सुक्त आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी पठन करतो. आता त्या श्री सुक्तामध्ये मनी प्लांटचा उल्लेख आहे. एकच वृक्ष दीर्घ सांगितलाय श्री सुक्तामध्ये, वनस्पतिस्तव वृक्षोथ बिल्वः तस्य फलानि तपसा नदंतु मायांतरायाश्च बाह्या लक्ष्मीः. वेळ जर भेटला तर आपण श्री सुक्ताचं सविस्तर विवेचन जेव्हा बघू ना त्यावेळेस आपल्याला हे सर्व स्पष्ट होईल. म्हणून घरामध्ये जर मनी प्लांट आपण लावत असू आर्थिक प्रगतीसाठी तर तो पहिले घराबाहेर काढा, त्याचा फारसा उपयोग होत नाही, उलट तोटाच होईल आपल्या सर्वांना. 25वं नक्षत्र येतं पूर्वा भाद्रपदा, याचा वृक्ष आहे आंबा. 26वं नक्षत्र येतं उत्तरा भाद्रपदा, यांचं वृक्ष आहे कडुनिंब. आणि शेवटचं 27वं नक्षत्र येतं रेवती, यांच्यासाठी नक्षत्र वृक्ष आहे मोह. परंतु काही प्रघातामध्ये मोह हा घराच्या परिसरात लावता येत नाही, हा मादक असतो. मग त्याला पर्याय काय आहे? आपण ज्येष्ठमधाचे वृक्ष लावू शकतो, अगर चिंचेची उपासना करू शकतो. परंतु चिंच लावताना घराच्या 100 किंवा 200 मीटरच्या बाहेर लावावी लागते. घरामध्ये जर पूजन करायचं असलं शक्यतो ज्येष्ठमध घ्या, चिंच मिळाली तर छोट्याशा रोपाच्या रूपात पूजन करा, मोठं व्हायला लागलं की परिसराच्या बाहेर लावा. एवढी फक्त काळजी प्रत्येकाने घ्यावी. आता आपण एकूण 27 नक्षत्रांचा गोषवारा घेतलेला आहे. वृक्ष लागवड करताना जेवढं महत्व त्या वृक्षांच्या दर्शनाचं आहे तेवढंच त्यांच्या लागवडीचं आहे. जो व्यक्ती गुरुचरित्राच्या आधारे जर बोललो, महाराजांनी सांगितलंय अश्वत्थाचं निरूपण करताना, जो व्यक्ती त्याच्या हातून एखादं अश्वत्थ वृक्ष अगर पिंपळ वृक्ष लावतो त्याच्या 21 पिढ्यांचा उद्धार तो व्यक्ती करतो. 21 म्हणजे कशा? तुमच्या गेलेल्या 10 तुमच्या येणाऱ्या 10 आणि तुम्ही स्वतः असे धरून 21 पिढ्या होतात. म्हणजे त्या 21 पिढ्यांना पुरेल एवढं पुण्य ते एक वृक्षारोपण देऊन जातं. मग सांगा, एक वृक्ष लावण्याचं एवढं पुण्य असेल तर 27 नक्षत्रांनी युक्त असलेलं तुम्ही नक्षत्र वन जेव्हा लावतात, आपापल्या नक्षत्र वृक्षांची लागवड जेव्हा करतात, नाही वृक्ष मिळाले तर आपापल्या नक्षत्रांच्या किंवा परिसरात ज्या कोणत्या फळबिया भेटतील त्यांची लागवड तुम्ही जेव्हा करतात त्यावेळेस किती कुळांचा उद्धार होईल हे लक्षात घ्या. म्हणून याला आध्यात्मिक काही आधारही आहे, याला प्रापंचिक तुम्हाला संकट निवारण करण्याचे मार्गही आहेत. म्हणून समोर आलेली संधी सोडू नका, परत परत येणार नाही. 5 वर्षांचा कालावधी आहे. निदान दरवर्षी 5 झाडं जरी लावले तरी आपल्या कित्येक कुळांचा उद्धार आपण करू शकू आणि प्रकृती मातेचे आशीर्वाद मिळवू शकू. एवढंच आपल्याला सांगतो. वनस्पती वृक्षांचा पुरेपूर वापर करा, आपलं जीवन सुखी करा. काही लोकांना त्यांच्या स्वतःचं नक्षत्र माहिती नाही, काही लोकांना तर जन्म तारीखही माहिती नसते हो. 1 जूनला सर्व वाढदिवस साजरा करतात नसल्या कारणाने. म्हणून ज्यांना माहिती नाही त्यांनी काय करावं? कारण आपल्या मार्गाची विशेषता काय आहे की ज्याचा पर्यायच कुठे काही नाही त्या माणसाने जीवन कसं जगावं हे सांगितलं जातं. म्हणून अशा व्यक्तींसाठी चांगला उपाय काय आहे, आपल्या सेवा केंद्रात औदुंबराच्या गोलाकार 27च्या 27 नक्षत्रांची झाडं एका कुंडीमध्ये लावून ठेवायची. जो कोणी भावक येईल त्याने दर्शन केल्यानंतर जेव्हा 11 प्रदक्षिणा त्या औदुंबराला करतो, औदुंबरासहित 27 नक्षत्रांची त्यांची प्रदक्षिणा होते, जेणेकरून ज्याला माहिती नसलं आपलं नक्षत्र कोणतं आहे त्या नक्षत्रांचे आशीर्वाद मिळून जातात त्याला. एवढा सोपा पर्याय आहे. करा, फक्त पुढे या आणि एकट्याने नका करू, कुटुंबांना सामील करा, संस्थेंना सामील करा, परिसरातले जे तुमचे शेजार पाजारचे लोक असतील, ज्या संस्था असतील, जे काही महिला मंडळ असतील, शाळा असतील, काही सामाजिक संस्था असतील, यांना प्रेरित करा. सर्व मिळून करा. एकत्र करण्याचा आनंदच वेगळा असतो. आणि असं केल्यानंतर खऱ्या अर्थाने महाराजांना काय भूषणावं होतं हे तुम्हाला अनुभवता येईल. घरांमध्ये वृक्ष लावताना काही वृक्षांच्या पद्धती अशा होतात की समजा वड मोठं होतं, पिंपळ मोठं होतं, औदुंबर मोठं होतं, पळस मोठं होतं, जांभूळ मोठं होतं. अशा काही वृक्ष जेव्हा मोठे होणार असतात तर एक नवीन पर्याय काहीतरी निघालाय, बोनसाय करायचा. म्हणजेच त्यांची नैसर्गिक असण्याची वाढ खुंटून टाकायची आणि ते छोटे छोटे करून घरात लागायचे. जी गोष्ट अनैसर्गिक असते ती कधीही घातक असते. म्हणून अशा बोनसाय केलेल्या वृक्षांना घरात थारा देऊ नका, कारण तसं जर तुम्ही ठेवलात त्यांना तर तुमची स्वतःची वाढ खुंटेल ना, कारण तुम्ही नैसर्गिक नियमांना खुंटून त्या खुंटलेल्या वृक्षांची पूजा करतात बोनसाय म्हणून. त्याला पर्याय एवढाच चांगला की आपण जे आपलं नक्षत्र वनस्पतीचं झाड आहे ते घरामध्ये व्यवस्थित रोपाच्या रूपात लावायचं. ते हळूहळू मोठं व्हायला लागलं की आता हे आपल्या घरामध्ये ठेवणं योग्य नाही, त्यावेळेस ते परिसरात कुठे ते जाऊन रोपण करून द्या आणि नवीन छोटं झाड आपल्या घराच्या कुंडीमध्ये लावून तुम्ही त्यांचं पूजन आणि संवर्धन करू शकता. काही काही गोष्टी छोट्या असतात पण किती मोठ्या हाहाकाराला कारणीभूत ठरू शकतात ना, याचा विचार करा. म्हणून शास्त्रशुद्ध नियम पाळा, विचारपूर्वक पाळा आणि कल्याणाचे मार्ग सोपे करा. श्री स्वामी समर्थ.